हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. चार डिसेंबर रोजी दत्त जयंती आहे, दत्त जन्मोत्सव. दत्त महाराजांचा या दिवशी जन्म झाला आहे. दत्त महाराजांबद्दल काय बोलावं बोलावं तेवढं कमीच आहे. दत्त महाराजांची जो भक्ती करतो त्याच्या आयुष्यात कुठल्याच अडचणी राहत नाही, अशी दत्त महाराजांची महती खूप आहे. तर त्याबद्दल मी काय बोलावं? जेव्हा आपण दत्त महाराजांच्या सेवेत येतो त्यानंतरच आपल्याला ही गोष्ट कळत असते. दत्त महाराज प्रत्येक दुःखातून संकटातून आपल्याला बाहेर काढतात. तर असे आपले दत्त महाराज आहेत, तर यांचा जन्मोत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर तो जन्मोत्सव कशा पद्धतीने साजरा करायचा, या दिवशी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणता नैवेद्य करायचा आहे आणि या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. महाराजांची जयंती आहे म्हणून एक दिवस आपल्याला त्यांच्यासाठी उपवास करायचा आहे. तर उपवास कोणत्या पद्धतीने करायचा, उपवासाला आपण काय काय खाऊ शकतो आणि हा उपवास कधी सोडावा आणि दत्त महाराजांच्या जन्मतिथीच्या दिवशी गुरुचरित्रातील कुठला अध्याय आपल्याला पठण करायचा आहे आणि तो किती ओव्यांपर्यंत पठण करायचा आहे याबद्दल ती संपूर्ण माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर शेअर नक्की करा. तर दत्त महाराजांचा जन्म म्हणजे एक मोठा सोहळा आहे. जे केंद्रात जात असेल त्यांना माहिती असेल की केंद्रात मोठ्या उत्साहाने त्यांचा जन्मोत्सव साजरा केला जातो. केंद्रात सुद्धा होतो किंवा जिथे दत्त महाराजांचं मंदिर असतं तिथे सुद्धा होतो. तर तुम्हाला तिथे जर करायचा असेल तर कोणत्या टायमिंगला करायचा ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता सगळ्यात आधी दत्त महाराजांचा जन्मोत्सव कसा साजरा करायचा, तर सकाळी तुमच्याकडे दत्त महाराजांचा मूर्ती असेल किंवा फोटो असेल, स्वच्छ तुम्हाला म्हणजे फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या, मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला पुरुष सूक्त आणि स्त्री सूक्त एक वेळा पठण करायचं आहे आणि आधी पाण्याने, त्यानंतर पंचामृताने, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक करायचा आहे. तुम्हाला पुरुष सूक्त स्त्री सूक्त येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून दिलं आणि अभिषेक केला तरी सुद्धा चालेल, किंवा तरी प्रॉब्लेम असेल तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त असा मंत्र म्हणत म्हणत एकशे आठ वेळा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक वगैरे झाला की त्यानंतर एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्याखाली तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे आणि त्यावर त्या चौरंगावर तुम्हाला पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावर दत्त महाराजांचा फोटो मूर्ती जी असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे, किंवा तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल ते पण तुम्ही ठेवू शकता. आणि अभिषेक तुम्हाला करणं शक्य नसेल तर नाही केलं तरी सुद्धा चालेल, पण परंतु मी तुम्हाला म्हणेल की तुम्ही आवर्जून त्यांचा अभिषेक एक दिवस करा, म्हणजे त्यांचा अभिषेक एक दिवस हा व्हायलाच पाहिजे. स्वामी समर्थ केंद्रात दत्त महाराजांची जयंती म्हणजे त्यांचा जन्मोत्सव बारा एकोणचाळीसला, म्हणजे त्यांचा त्यांचा जन्म बारा एकोणचाळीसला साजरा केला जातो, म्हणजे बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी तिथे साजरा होतो. आणि दत्त मंदिरात जर तुम्ही जात असणार, म्हणजे दत्त मंदिरात जो साजरा होतो तर तो टायमिंग आहे सायंकाळचा सहा वाजेचा, तिथे सहा वाजेला होतो. मग तुम्ही त्या टायमिंगनुसार करू शकता, म्हणजे त्यांचा जन्मोत्सव तुम्ही सायंकाळी सहाला करू शकता किंवा बारा एकोणचाळीसला दुपारी करू शकता. केंद्रात सुद्धा होतो, केंद्रात तुम्ही जाऊ शकता, तर तिथे करा साजरा. नसेल शक्य तर तुम्ही अशाच पद्धतीने घरच्या घरी करू शकता. आता तुमचं हे सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला गुरुचरित्रातील चौथा अध्याय, आपला जो मोठा ग्रंथ आहे त्रेपन्न अध्यायांचा, त्यात गुरुचरित्रात चौथा अध्याय, चौथा अध्याय तुम्हाला तिन्ही बाळके झाली इथपर्यंत संपूर्ण अध्याय तो पठण करायचा नाही, फक्त तिन्ही बाळके झाली म्हणजे तिथे तिथपर्यंत जो अध्याय आहे तर दत्त महाराजांचा तेव्हा जन्म झाला तिथे स्टॉप करायचं, तेवढ्याच ओळीपर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. तिन्ही बालके झाली इथपर्यंत तुमचा चौथा अध्याय पठण झाल्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांचा जय जयकार करायचा आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं तीन वेळा म्हणायचं आणि त्यांचा जय जयकार करायचा. तर त्या पुढचा जेवढा राहिलेला आहे उर्वरित तो अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे. अध्याय अर्धवट सोडायचा नाही, संपूर्ण पठण करायचा. गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय हे दोन्ही अध्याय या गुरुचरित्रातील मेरुमणी मानले गेले आहेत, तर खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही दोन्ही अध्याय नक्की पठण करा. नसेल शक्य तर कमीत कमी चौदावा अध्याय आवर्जून पठण करा. यानंतर या दिवशी तुम्ही दत्तबावनीचं पठण करू शकता. अगदी छोटीशी पोथी येते, त्याचं तुम्ही पठण करू शकता. दत्त महाराजांचा मंत्र जो तुम्हाला येत असेल, ओम द्राम हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त यापैकी कुठल्याही मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. नसेल शक्य तर वीस मिनिटं जप केला तरी सुद्धा चालेल. जप करत असताना दोन अगरबत्त्या लावायच्या, दिवा लावायचा आणि नंतर जप करायचा. आणि ती जी रक्षा त्यात पडणार आहे ती रक्षा तुम्ही घरातल्यांनी सगळ्यांनी लावायची आहे आणि थोडी थोडी ती रक्षा तुम्ही तुमच्या घरातल्या चारही कोपऱ्यांना टाकू शकता. म्हणजे दत्त महाराजांचं संरक्षण कवच तुमच्या घराला मिळणार आहे, तुमच्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ती रक्षा निर्माल्यामध्ये टाकून द्यायची. आता यानंतर येतो तो उपवास. उपवास काय करायचा, कसा करायचा, तर उपवास करत असताना जसा आपण एकादशीचा उपवास करतो त्या पद्धतीनेच करायचा आहे. म्हणजे तुम्हाला या दिवशी जेवण करायचं नाही आहे, संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे, फळाचेच पदार्थ तुम्हाला खायचे आहेत आणि उपवास तुम्हाला दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे, जसं आपण एकादशीचा सोडतो. आता हा उपवास तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडणार, दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करायची, म्हणजे जी पूजेची तुम्ही मांडणी केली आहे ती तुम्हाला उचलायची आहे. जर तुम्हाला पूजा शक्य नसेल करणं तर तुम्ही दत्त महाराज किंवा स्वामी समर्थ महाराजांच्या समोर सुद्धा बसून या सेवा करू शकतात. आता उत्तर पूजा करत असताना पूजा तुम्हाला सकाळी उचलायची आहे आणि ती पूजा उचलल्यानंतर तिथे तुम्हाला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर उत्तर पूजा झाल्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे, म्हणजे त्यानंतर जेवण करायचं. परंतु स्वयंपाक करत असताना कांदा लसूण घ्यायचं नाही, म्हणजे बिना कांदा लसूणचा तुम्हाला स्वयंपाक करायचा आहे तो नैवेद्य तुम्हाला दत्त महाराजांना दाखवायचा आहे. म्हणजे कांदा लसूण न घालता स्वयंपाक करायचा आणि दत्त महाराजांना तो नैवेद्य दाखवायचा. त्यात घेवड्याची भाजी आवर्जून करा. दत्त जयंतीनिमित्त गुरुचरित्राचं पारायण होणं गरजेचं आहे. तर तुम्हाला शक्य असेल तर गुरुचरित्राचं पारायण नक्की करा. नसेल शक्य तर मी एक व्हिडिओ केला आहे वीस मिनिटाचं पारायण, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला तो व्हिडिओ देते, तुम्ही नक्की बघा. तर ते तुम्ही पारायण करू शकता, वीस मिनिटात तुमचं पारायण होणार आहे. जर शक्य असेल तर जो मोठा ग्रंथ आहे तेच पारायण करा, नसेल शक्य तर नाही करण्यापेक्षा काहीतरी करा. गुरुचरित्राचं पारायण जो कोणी करतो त्याचं भाग्य उजळतं, भाग्यवानच हे पा-, पारायण करू शकतं. तर हे पारायण नक्की करा. आता तुम्हाला हे पारायण करणं शक्य नाही, तुम्ही केलं किंवा नाही केलं, पण या दिवशी आपल्याला आवर्जून एक सेवा करायची, ती म्हणजे गुरुचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय. हे दोन्ही अध्याय या गुरुचरित्रातील मेरुमणी मानले गेले आहेत, तर खूप महत्त्वाचे आहेत. तर तुम्ही दोन्ही अध्याय नक्की पठण करा. नसेल शक्य तर कमीत कमी चौदावा अध्याय आवर्जून पठण करा. यानंतर या दिवशी तुम्ही दत्तबावनीचं पठण करू शकता. अगदी छोटीशी पोथी येते, त्याचं तुम्ही पठण करू शकता. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दत्त जन्मोत्सव साजरा करायचा आहे. नक्की साजरा करा. जर तुम्ही करत नसणार तर तुम्ही करून बघा. एक वर्ष तुम्ही दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करा, बघा तुम्हाला इतके सुंदर अनुभव येणार आहे. ज्या वर्षी तुम्हाला शक्य झालं त्या वर्षी तुम्ही अशा पद्धतीने त्यांचा जन्मोत्सव साजरा करा. नसेल तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती स्वामी समर्थांची असेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने साजरा करू शकता, किंवा केंद्रात जा किंवा दत्त महाराजांचं एखादं मंदिर असेल तुमच्या घराजवळ तिथे जाऊन तुम्ही साजरा करू शकता. तर मी सुद्धा साजरा करणार आहे. मी म्हणजे तुमच्यासोबत तो शेअर करेलच, एक व्हिडिओ करेल मी. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला दत्त महाराजांचा जन्मोत्सव साजरा करायचा आहे. तर बरीचशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण असेल म्हणजे काही तुम्हाला समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता. आणि महिलांचे जर या दिवशी पिरियड्स आले तर घरात कोणी असेल तुमचे मिस्टर वगैरे, तुम्ही दुसऱ्यांना सुद्धा सांगू शकता या सेवा करायला आणि अशा पद्धतीने जन्मोत्सव साजरा करायला. तुम्हाला अजून आपल्या चॅनलवर कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडेल तर मला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपला Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.